देशभरामध्ये आज रमजान ईदचा उत्साह सुरू आहे. मुस्लिम बांधवांकडून सामूहिक नमाज पठण केलं जात आहे. देशातील प्रमुख मशिदींबाहेर मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. रमजान ईदचा उत्साह संपूर्ण देशभरामध्ये पाहायला मिळतोय आणि मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांकडून सामूहिक नमाज पठण केलं जात आहे. राज्यभरातल्याच आणि एकूणच देशभरातल्या सगळ्या मशिदींच्या बाहेर ही गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे. मोठ्या संख्येने बाजारपेठा देखील सजलेल्या आहेत. महिन्याभराच्या रोजानंतर आता रमजान ईद आज आहे आणि याचा उत्साह आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतो आहे. ठीकठाक ठिकठिकाणी मशिदींच्या बाहेर गर्दी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. बाजारपेठा फुलल्या आहेत. मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव खरेदी करण्यासाठी बाजारपेठेमध्ये जात आहेत. देशातील प्रमुख मशिदींबाहेर गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि एकूणच हा रमजान ईदचा उत्साह देशभरामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.